गावाच्या शेवटी एक मुलगा राहत होता. घरात फक्त एकच माणूस, त्याची आई. गरीब घर, पण तिच्या प्रेमात कधीच कमी नव्हतं. एक दिवस मुलगा रागात होता. त्याला वाटत होतं की आयुष्य त्याच्यावर अन्याय करतंय. आणि रागाच्या भरात तो आईला म्हणाला, तू माझ्यासाठी काय केलं? आई काही बोलली नाही, फक्त शांत नजर टाकली आणि रात्री Swami Samarth महाराजांच्या मंदिरात जाऊन बसली. डोळ्यांतून पाणी, ओठांवर एकच शब्द, माझ्या लेकराचं मन शांत करा बाबा, त्याच्या वाटेला प्रकाश द्या. दुसऱ्या दिवशी त्या मुलाच्या स्वप्नात एक आवाज ऐकू आला, अरे बाळा, ज्या हाताने तुला धरून चालायला शिकवलं त्याच हाताला तू आज प्रश्न विचारलास. तो आवाज कोमल पण धार लावलेला. मुलगा घाबरून जागा झाला. आई झोपेच्या उंबरठ्यावर होती. तिच्या हातावर त्याचा हात.